हे 30 नाही मिळत, 90 मिळते.
90 90 13 नाही माझ्याकडे.
प्रभू श्रीरामांसाठी हनुमंतांनी छाती फाडून त्यांना श्रीरामांचं दर्शन दिलं, तसं कोकणी देखील छाती फाडून.
हा हा मानगाव स्टेशनचा लुक येते आवाज किती भारी वाटतं ना असं गावी आल्यावर. हे आवाज वगैरे पक्ष्यांचे आपल्याला ऐकायलाच मिळत नाही.
Dilse kokankar YouTube चॅनलचं नाव आहे याच्या.
प्रमोशन खूप झाला, चला आता झोप येते. नमस्कार मित्रांनो, मी sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीची वेळ आहे आणि आता चाललोय गावी. गावी म्हणजे मित्राच्या गावी जातोय आम्ही. इकडे सारस आहे. ए पेन दे तिला, ओवी रडते. ओवीचे स्केच पेन घेतला सारसने. तर आज आम्ही तुतारीने जाणार आहोत गावी, तुतारी ट्रेनने. तर हा रात्रीचा प्रवास असणार आहे. सोबत आदित्य आहे, गणेश आहे आणि मग कोणाच्या वगैरे गावी जाणार ते उद्या सकाळी तुम्हाला समजेल. श्रीवर्धनमध्ये हरिहरेश्वरमध्ये चाललोय. तर व्हिडिओ रात्रीच्या प्रवासाच्या व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो फायनल भेटलेला आहे इकडे आपला भाऊ आदित्य आणि या साईडला आहे
नमस्कार.
नमस्कार.
गण्या, गण्या भाय. सो आज कुठे चाललो आपण?
हुमणीच्या मित्राला हरिहरेश्वर.
मित्राच्या हरिहरेश्वरला चाललोय.
मजा येणार आहे जाम.
जाम मजा आहे ना,
जाम मजा करायची, रील्स बिल्स काढणार आहोत तिथं तुम्हाला.
वासाडा जाम रील्स काढणार, जाम रील्स.
थंडीचं वातावरण आहे, कोलबी पण होणार आहे तेवढीच.
हो ऍक्च्युली आहे ना, कोलबी झाले, खूप थंडी आहे इकडे. पनवेललाच पोहोचलोय अजून, पोहोचलो पण नाही पनवेलला, थंडी खूप आहे. गण्या कोणती ट्रेन पकडायची?
हा, तुतारी राज्यराणी एक्सप्रेस.
राज्यराणी एक्सप्रेसने जायचं आहे आपल्याला
रातोरात गाव मुंबईवरून गावाला.
रातोरात गावाला. चला आता जाऊ आपण पनवेलला.
चला.
मित्रांनो पोहोचलेलो आहे पनवेलला आणि सोबत आपले सगळे गँग आहे. आणि सोडायला बघा कोणाला आहे आम्हाला. ओळख आपण यांना पाहिलेत का? सध्या खूप चर्चेत आहेत.
आ कोण रे?
आ आ आ बघा कोणाला आहे आपल्याला सोडाय. भाव आलाय, निखिल भाऊ.
कोण रे? जसं प्रभू श्रीरामांसाठी हनुमंतांनी छाती फाडून त्यांना श्रीरामांचं दर्शन दिलं, तसं कोकणी देखील छाती फाडून टाकीन जवळ वलटून याचं दर्शन घेणार.
हा हा वा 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 वा. तो भारी वाटलंय, म्हणजे अचानक भेट झाले.
अचानक मी रिहर्सल वरून आलो,
रिहर्सल आला आणि मी असंच मेसेज केला, कुठे आहे भाऊ? तो बोलतो पनवेलला आहे. सो त्याला नेणार होतो पण काय खूप बिझी आहे, खूप बिझी आहे तो.
म्हणजे मी बारीक झालो त्यावरनं समजला.
ज्याच्याकडे जातोय तो पण त्याने पण बोलवलं.
खूप बिझी आहे, म्हणजे रात्रीचे 1:30 वाजलेत, म्हणजे विचार करू शकता रेग्युलर मी रात्री 1:45 1:45 वाजता येऊ शकतो.
गाडी आली.
हात कर रे गाडीला, थांबणार नाही.
तो मित्रांनो मजा येणार आहे. चला आता प्रवास चालू करतोय, गाडी येते.
तुझ्याकडं.
30 नाही,
हे 30 नाही मिळत, 90 मिळते.
90 90 13 नाही माझ्याकडे. हे तू चुकीच्या अँगलने व्हिडिओ काढतो.
हा.
तू बाहेरून काढायला पाहिजे तर तुला समजेल मी खिडकीत बसलोय विंडो सीटला.
नाही, ते समजतं समजतं.
समजते समज, दिसण्यात येत आहे.
असं का? हे तुमचं वागणं बरोबर दिसत नाही. हा, कितींदा तुम्हाला सांगितलं हे असे करू नका, हे तुमचे अश्लील चाले. आम्ही हा कोण बुवा?
बुवा आहेत ते, बुवा. बुवा आहेत. तुम्ही.
ओ my God, एवढी गर्दी आहे तरी यांच्या आपला स्टोरी स्टोरी चाललाय वसाड्यांचा. आणि इकडे रोशन आहे, रोशन आपला रोशन भाऊ भेटला पनवेल स्टेशनलाच, त्याने पण आम्हाला जॉईन केले. गाणं झाले का नाही तुझी स्टोरी?
करतोय करतोय. मानगाव मानगाव
तो टाक ना मानगावला, मानगाव तालुक्यात रायगड या जिल्ह्यात. आदित्य, अरे तू काय करतो बाळा? स्टोरी मेन्शन करतोय. गाडीला गर्दी खूप आहे आणि बसायला पण जागा नाही, उभं राहून चाललंय बघा दरवाजावर. हीच तर मजा असते प्रवासाची. आता काय जास्त समज झोप आले, उभ्या उभ्या झोपतो, जास्त काही बोलत नाही. डायरेक्ट आपण भेटू मानगावला. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहोत आम्ही मानगावला. 3:30 वाजलेले आहेत रात्रीचे. आदित्य तिकडे आहे, शूट करतोय. आणि हा पूर्ण नवीन झालेला मानगावचा स्टेशनचा नवीन लुक तुम्हाला दाखवतो आता बघा याच्यानंतर.
नवीन लुक.
पण खूप गावी थंडी आहे, मजबूत थंडी पडली गावी. तुम्ही जर येणार असाल आता ह्या 8, 10, 15 दिवसात गावाकडे तर स्वेटर घेऊन या, खतरनाक थंडी आहे गावी. तर चला मानगाव स्टेशनचा नवीन लुक बघूया आता. मानगाव स्टेशनचा लुक, नवीन लुक एक नंबर. इकडे Kokan railway, I love Mangaon. हे बघा आता पोहोचलोय श्रीवर्धनला आणि घ्यायला आपला भाऊ आलाय,
हाय, न्यायला आलोय खास यांना. सकाळचे आता 5:30 वाजलेत आणि यांना ST चुकली आपली, श्री हरेश्वरला येणारे तर तरी भेटली नाही, म्हणून आता मी यांना घ्यायला आलोय.
संकेत आलाय. हा हा 20 किलोमीटर रिक्षा घेऊन आलाय आम्हाला खास न्यायला.
हा
तो आता जातो घरी, मस्त एक झोप काढून नंतर सकाळी भेटू.
हा, सकाळी या फिरायला आमच्यासोबत दिव्याचा श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर.
हा हा
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Dilse kokankar YouTube चॅनलचं नाव आहे याच्या.
प्रमोशन खूप झाला, चला आता झोप येते. <laughs> सकाळी आलो आणि मग झोपलो मस्तपैकी आणि आता उठलो, फ्रेश वगैरे झालो. बाकी आदित्य वगैरे तिकडे फ्रेश होत आहेत. मग आपल्या अंगणात आलोय, मस्त आवाज येतोय मस्त पक्ष्यांचा, चिमण्यांचा तुम्हाला आवाज येत असेल. येतोय आवाज? किती भारी वाटतं ना असं गावी आल्यावर हे आवाज वगैरे पक्ष्यांचे आपल्याला ऐकायलाच मिळत नाही. इकडे बघा मस्त कोंबड्या आहेत. हे बघा पळाले पळाले तिकडे. बघा मस्त घराच्या बाजूला केळीची वगैरे झाडं आहेत, नारळीचं झाड आहे आणि मस्त वेगवेगळ्या फुलांची झाडं आहेत. जास्वंद आहे. हे बघा अंगणातच कशी मस्त एकदम झाडं लावलेली आहेत. घर आहे आणि इकडे पूर्ण ते आपल्या गावठी भाज्या, पालेभाज्या, पापडी म्हणजे घेवडी वगैरे लावलेली ते आहेत. हे बघा फुलं बघा. हा हा कमेंट करून सांगा हे कोणते फुलं आहेत आणि ही फुलं कोणती आहेत ही मला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इकडे असतात का या फुलं, या कलरची, या रंग, या झाडाची फुलं, ते पण सांगा. वा पक्ष्यांचा आवाज येतो. इकडे आहे ना पेरूचं झाड आहे एक, मस्त आहे बघा पेरूचं झाड आहे. तर मित्रांनो गावी आलो, मस्त फ्रेश आता झालोय आणि बसलोय पडवीमध्ये. मस्त चिमण्यांचा आवाज येत आहे, चिव चिव चिव, एक प्रसन्न वाटतंय सकाळ सकाळी. याची व्हिडिओ प्रवासाची होती, खास करून रात्रीचा प्रवास होता. तुतारी एक्सप्रेसने आपण आलो मानगावला, तिथून आलो ST वगैरे पकडून, पण त्यावेळी काय दाखवलं नाही, कारण आज आलो त्यावेळी एवढी गर्दी आहे होती गाडीला, खूप गाड्या पॅक होत्या आणि STला पण खूप गर्दी होती. मग मानगाव ते श्रीवर्धन STनं आलो, ती पण नशीब मानगाव डेपोमधून आम्हाला एक जादा बस सोडलं, कारण पब्लिक खूप होता आणि गाड्याच नव्हत्या. आणि तिथून आल्यानंतर संकेत आलेला नाही घ्यायला. तर हा सगळा असा प्रवासाचा व्हिडिओ होता, रात्रीचा प्रवास.
तर ही प्रवासाची व्हिडिओ इथेच थांबवतो. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ इकडच्या असतील एक दोन. सो हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला नक्की आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळत जाईल. भेटू अशाच कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.